महात्मा गांधींना काँग्रेस विसर्जित करायची होती का?
गांधी ने कहा था कि आजादी चुकी है, अब कांग्रेस की कोई जरूरत नहीं है.
बहुत चतुर बनिया था वो. उसने आजादी के बाद तुरंत कहा था, कांग्रेस को बिखेर देना चाहिए.
1915 पासून काँग्रेस पक्षाशी संबंधित 1924 मध्ये काँग्रेसचे अध्यक्ष झालेले, काँग्रेस संघटनेचे शिल्पकार आणि लाखो कार्यकर्त्यांचे प्रेरणास्थान, काँग्रेस नेत्यांच्या दोन पिढ्यांचे निर्माते म्हणजे महात्मा गांधी यांना स्वतःची काँग्रेस उद्ध्वस्त करायची होती का? गांधीजींच्या हत्येनंतर इतरांनी प्रकाशित केलेल्या मसुद्याच्या आणि अप्रकाशित लेखातील दोन ओळींचा वापर करून हा खोटा प्रचार केला जातो. या घटनेमधील संपूर्ण संदर्भ आपण प्रत्यक्षात पाहूया. भारताने काँग्रेसच्या माध्यमातून राजकीय स्वातंत्र्य मिळवले आहे आणि आता सध्याच्या आकारात काँग्रेस कालबाह्य झाली आहे. भारताला अजूनही 7 लाख गावांमध्ये सामाजिक, नैतिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचे आहे. राजकीय पक्ष आणि सांप्रदायिक पक्षासोबतच्या अस्वास्थ्यकर स्पर्धेपासून दूर ठेवले पाहिजे. या इतर तत्सम कारणांमुळे AICC ते विसर्जित करण्याचा किंवा नागरी सेवक संघात बहारण्याचा निर्णय घेते. म्हणूनच काँग्रेस पक्षाने भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवून दिले असे गांधीजींनी सांगितले. पण आता गावे मजबूत करून त्यांच्यापर्यंत स्वराज्याचा संदेश पोहोचवण्याचे राजकीय आव्हान आहे. एवढेच नाही तर आगामी काळात सांप्रदायिक शक्तींना राजकारणापासून दूर ठेवावे लागेल. ही आव्हाने ओळखून त्यांनी काँग्रेस संपवण्याची मागणी केली नाही, तर उलट ती नव्या रूपाने उमलली पाहिजे असे म्हटले. ठीक आहे, काँग्रेस ही उमलण्याची प्रक्रिया कोणत्या नियमाच्या आधारे होणार? गांधीजींनी काँग्रेसच्या पुनर्रचनेबद्दल बोलताना म्हणतात की जी संघटना तळागाळापासून केंद्रापर्यंत असेल आणि ज्याचे उद्दिष्ट प्रत्येक भारतीयाला आर्थिक, सामाजिक आणि राजकीय अधिकार प्रदान करणे असेल, ज्यामध्ये मतदार नोंदणीचा विशेष उल्लेख केला गेला होता, हक्क मिळवून देण्याबरोबरच ही संघटना जातीवाद आणि सांप्रदायिकतेच्याही विरोधात उभी राहणार. हा लेख केवळ मसुदा होता आणि खुद्द महात्मा गांधींनीही तो प्रकाशित केला नव्हता. पण त्यांच्या मृत्यूच्या केवळ 3 दिवस आधी गांधीजींनी स्वतः हरिजनमध्ये लिहून काँग्रेसबद्दलचा त्यांचा हेतू स्पष्टपणे व्यक्त केला.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, जी सर्वात जुनी राष्ट्रीय राजकीय संघटना आहे, ज्याने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक अहिंसा लढाया लढल्या आहेत, ती कोसळू दिली जाऊ नये. देश मरेल तेव्हाच ही संघटना मरेल. अर्धसत्य हे खोट्यापेक्षा जास्त घातक असते. म्हणे गांधीजी आणि त्यांचीच काँग्रेस आणि त्यांच्या आवडत्या वल्लभभाई पटेल आणि जवाहरलाल नेहरूजींच्या पक्षाच्या विरोधात होते आणि ते विसर्जित करायचे होते, हे हास्यास्पद आहे. एक शेवटची गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे. महात्मा गांधीजींनी आयुष्यभर जातीय सलोख्यासाठी काम केले. बापूंना स्वातंत्र्य मिळाल्यावर निवृत्त व्हायचे होते असे नाही. आगामी काळातही या कामात काँग्रेस पक्षासोबत काम करण्याची त्यांची इच्छा होती. पण ज्या सांप्रदायिक शक्तीबद्दल त्यांनी इशारा दिला होता, त्यांनी गांधीजींना त्यांचे विचार मांडण्याची आणि भावी काँग्रेस उभारण्याची संधी दिली नाही. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा संदर्भ असलेल्या लेखाचा मसुदा लिहिण्याच्याच दुसऱ्या दिवशी RSSने प्रेरित नथुराम गोडसेने गांधीजींच्या छातीत 3 गोळ्या झाडल्या. जातीयवादी शक्ती आपला नाश करणार आहेत हे जर महात्मा गांधीजींना माहीत असते तर त्यांनी आपल्या काँग्रेसला आणि संपूर्ण देशाला त्या जातीयवादी शक्तीविरुद्ध सर्व शक्तीनिशी लढण्याचा आदेश दिला असता. त्यांच्या विरोधात त्यांनी प्राणाची आहुती दिली असती.